मेन काय होतं माहिती आहे का, आमच्या पोराचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. लहान होता, लहान असताना जस्ट बोलायला लागला तेव्हा आपली माय म्हणायची, ए दलिंदर, तुला काय कळत नाही. चला आपण समजून घेतलं. नंतर आपण शाळेत गेलो, शाळेत गेल्यावर आपली बाई शिकवणारी म्हणायला लागली, तुला काय कळत नाही, गप्प बस. जरासं मोठं झालो, पोरासोबत खेळायला गेलो, पोरगा म्हणायला लागलं, भाऊ तुला काय कळत नाही, गप्प बस. घरी गेलं, बाप म्हणायचा, तुला काय कळत नाही, गप्प बस. अनावधानाने याचं लग्न झालं. अनावधानाने लग्न झाल्यावर बायको एका वर्षातच म्हणायला लागली, तुम्हाला काय कळत नाही, गप्प बसा. अनावधानाने याला 2-3 लेकरं बी झाले. ते लेकरं बी याला 1-2 वर्षांनी म्हणायला लागले, पप्पा तुम्हाला काय कळत नाही, गप्प बसा. याचं वय 60-70 झालं, याच्या लेकरा लेकरं झाले, ते लेकरू म्हणायला लागलं, बाबा तुम्हाला काय कळत नाही, गप्प बसा. अहो ते मरायला आलं, 70 वर्ष आलं, उद्या परवा मरणार आहे, त्याला हेच कळालं नाही, मग नेमकं कळून काय घ्यायचं होतं.